मंडळी, पाहू शकता पैलवान आणि बादल घरची गाडी पळणारी आज. पाहू शकता इथे सवनगाडी देखील आहे. दादा, काय नियोजन आज?
आज उजव्या साईडने घरची गाडी पळणार आहे पूर्ण.
अच्छा, नाव सांगा नंदीचा परत एकदा.
ह्यो पैलवान आहे.
अच्छा, पैलवान, बादल. नक्कीच घरची गाडी असेल साथ.
हो.
तर कसं काय आज नियोजन?
आपलं नियोजन आता नाव देणार आहोत, नाव देऊन जमणार आहे.
अच्छा, घाटावरून कधी उतरला?
घाटावरनं 24 तारखेला रात्री सकाळी उतरले पहिले.
हा का?
हा.
मग आज काय नियोजन काय कसं असेल?
नियोजन आता घरचीच गाडी पळू, बघू काय होतं ते.
अच्छा.
हा.
सुट्टी मेकर कोण असतील?
सुट्टी मेकर ते घाटावरनं झालं.
घाटावरून आले. नाव आपलं नाव सांगाल त्यांचं?
माझं नाव विनीत जोशी.
आणि त्यांचा सुट्टी मेकर?
आलं युवराज ड्रायव्हर Prathamesh.
विराट. अच्छा.
हा, असे बरेच बरेच आले ते, पाच सहा जण आहेत.
अच्छा.
अमर ड्रायव्हर पण आले.
अच्छा, आणि साईड कुठली असेल?
साईड डावे.
डावी साईड. नक्कीच आपला पैलवान कुठून असतो?
पैलवान आतनं पडला तो दोन्ही खांदी, बादल दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही गांधी पब्लिक. ओके, चांगला. नेहमी घरचीच गाडी पलते का?
नाही, घरची गाडी घाटावरती पळाली एकदा, एक नंबर केले, मग बाकी पहिल्याच पळत अलग अलग.
अच्छा, सावली मैदानबद्दल काय म्हणाल?
नियोजन मस्त आहे, चांगलं नियोजन आहे.
अच्छा, आणि परत आपली फॅन फॉलोईंग आपल्या बैलांची?
बरीच फॅन फॉलोइंग काय आता.
अच्छा.
अख्खा गाव आलाय आमचा बैल बघायला.
हो, असेल असेल, नक्कीच असेल. आणि बद्दल पैलवानची काय खासियत?
पैलवान गाडी पास होऊनच देत नाही.
हो ना?
गाडी पास होऊन देतच नाही.
म्हणजे नक्की नंदी साईडचा नंदी बघून धावायचा असेल.
हो, बाजूची गाडी बघून पळतो.
खासियत म्हणजे पुढं वाढतो का?
पुढं वालत नाही, त्याची खालची स्पीड एकच आहे, फक्त बाजूची गाडी क्रॉस नाही करून देत.
अच्छा, ओव्हरटेक करून नाही देत.
ओव्हरटेक करून नाही देत.
नक्की चांगला स्पीड आहे आपल्या नंदीला. आणि बादलबद्दल काय बोलाल?
बादल दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो, बऱ्याच जागेवर पब्लिकनं पळून त्यांनी एक नंबर पण केलेला आहे.
अच्छा, आणि मुंबईमधील पल आणि घाटावरचा पल काय, त्यात काय फरक जाणवतो?
बादलला पहिल्यांदाच आणलाय.
अच्छा.
याला आणलेला, तीन शर्ती गेल्यात गेल्या वर्षी, पलीकडल्या वर्षी.
अच्छा, त्यात काय गुलाल वगैरे?
हा, तिन्ही शर्ती जिंकल्या. तिन्ही शर्तीत गुलाल झाले.
अच्छा. अच्छा, आणि काय असेल आपल्या वय काय असेल नंदीचा?
हा, साधा ती आणि तो चौसा आहे. याला 3 वर्ष झाले घेतलं.
अच्छा.
2021ला घेतला ना, तो गेल्या वर्षी घेतला.
आणि नक्कीच खरेदी कुठून झाली असेल?
हा, दोन्ही वालवामधनं झाले.
वा का? म्हणजे तिथं कोण कॉन्टॅक्ट वगैरे कसा झाला?
ते घाट्यांचेच कॉन्टॅक्ट आहेत आपले.
अच्छा, त्यांचं.
ते वाटेगावचे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये.
म्हणजे नाव काय त्यांचं?
त्यांचा ड्रायव्हर या ना. या ना. हा, या कोणतरी. हे प्रथम.
नक्की घाटावर वगैरे पायरा कोण असतो?
घाटावर वरचीच बैल असते तिकडे.
अच्छा, नाव वगैरे?
शिरसोडीची रायफल.
हां, आणि नक्कीच सुट्टी मेकरचं नाव सांगा ना.
सुट्टी मेकरचा अभिजित पाटोळे.
अच्छा, म्हणजे ते घाटावर असतात का ते? आता आलेत का ते?
या लागले.
हां का? आणि नक्कीच ड्रायव्हर कोण असतो जास्त करून घाटावर? हां.
अमर ड्रायव्हर होंडाचा.
अच्छा, नक्कीच. आणि नक्कीच बादल आणि घरची गाडी जवळजवळ मुंबईमध्ये किती वेळा पळाली असेल?
मुंबईमध्ये पहिल्यांदा.
पहिल्यांदा झाले, बादल पहिल्यांदा आले.
अच्छा, बरोबर, पहिल्यांदा. आणि घाटावर पळाले का जोडी?
घाटावरती पळाले.
खूप वेळा.
एक अड्ड्यात एक नंबर पण केला.
अच्छा, कोणतं मैदान?
अच्छा, मग बाकी नंदीची वैशिष्ट्य सांगा ना.
वैशिष्ट्य याचं म्हणजे गाडी पासून देत नाही, गाडी जर चिकटली ना पासून देत नाही.
अच्छा अच्छा.
तो बैल बाहेरनं दुई खांदी पोहतो.
नाही, एक्सरसाइज वगैरे व्यायाम वगैरे काय असतो आपल्या नंदीला?
व्यायाम असतो, पवनी बिवणी.
आणि नक्कीच खुराक वगैरे?
खुराक असते की, भरपूर खुराक असतो.
अच्छा. आणि नक्कीच आपल्या नंदीची एक अशी एक तुम्हाला जाणीव येत असेल ना की आपण याला माणसासारखाच समजतोय, कुठल्या असा क्षण?
हो हो, शांत शांत बैल.
शांत व्हायला का? नक्की अग्रेसिव्ह वगैरे नाही का, रागीट वगैरे मारत नाही का?
नाही.
मेहनत कोण करतो जास्त याच्या मागे, नंदी मागे आपल्या?
आम्हीच असतो सगळे.
तुम्हीच असता का? आणि ते बादल मागे?
आमच्या पैसेच दोन्ही पण बैल.
हां का, बादल, सॉरी बादल. आणि नक्कीच आपला नंदी खूप विशालदायक आहे. त्याचे म्हणजे त्याचे वरचा आणि खालचं नियोजन तुम्ही एकच करता.
हो.
आणि मागची शर्यत झाली त्याबद्दल काय बोलाल?
ती इथं केली होती बलमावर 40-40.
बालमाबद्दल हो, 40-40 बालमा. आणि ते त्या स्पीड कसा लागला?
गाडी चांगली पळाली होती, झाली होती शरद झाली होती दोन.
अच्छा. आणि कुठली शर्यत अशी असेल ती तुम्हाला कायम स्वरूपी लक्षात राहील?
32 शिराळ्याचा मैदान.
32 शिराळा मैदान.
गाडी पब्लिकनं पडून एक नंबर केला गाडीने.
अच्छा. आणि तिकडे किती गोंड्यावर नाव होता?
नाही, आपला मैदान होता 3 फेऱ्याचा.
अच्छा अच्छा, 3 फेऱ्याचा मैदान, मग नक्कीच मोठा. तेव्हा कोण कोण होते, म्हणजे पायरा कोण होता?
फायनल पहिला शिरसोडीचा रायफल होता.
रायफल. आणि एक नंबर केलता ना?
एक नंबर केला पब्लिकने पडून.
हो हो, नक्कीच. आणि
तिथं एक नंबर केला होता आपण. चांगल्या गाड्या होत्या सगळ्या, 7 गाड्या होत्या, त्यात सगळ्या टॉपची बैल होती. तिथं कडनं पळून तिन्ही फेरा पण एक नंबर केला.
अच्छा, नाव सांगा ना बकासूर वगैरे.
बकासूर होता, रायफल होती, बलमा होता, जावेद बाईचा सर्जे होता, अशी बरीच बैल होती मोठी सगळी.
अच्छा अच्छा, ओके. आणि आजचं मैदान नक्की तुम्हाला खूप हे असेल, तर तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.